नमस्कार मित्रांनो, सासू सुनेच्या या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक असे दीप अमावस्येसाठी लागणारे gavhacya pithache dive, जे आपण नैवेद्याला दाखवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी खोबऱ्याची, 1 वाटी गूळ आणि ड्रायफ्रूटमध्ये आपण काजू बदाम घेतलेले आहेत आणि जायफळ घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण एका पातेल्यामध्ये गूळ जो घेतला होता 1 वाटी गूळ तो घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आहे. एक समान प्रमाण घेऊन आपण ते भिजवून घेतलेला आहे गूळ. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने एकदम पातळ असं गूळ एकदम छान विरघळलेला आहे आपला. त्याचबरोबर आपण 1 वाटी खोबरं घेतलेलं होतं, ते देखील खिसून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये कणिक घेऊन घेतली आहे. त्यामध्ये जो आपण पातळ केलेला गूळ आहे तो घालून घेणार आहोत. गूळ हा गाळून घ्यायचा आहे. आता आपण खिसून घेतलेलं खोबरं आणि ड्रायफ्रूट जे आहे ते बारीक तुकडे करून घेतलेले आहे आम्ही, आणि जायफळ पण खिसून घेतलेलं आहे, ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता या पद्धतीने आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. या पद्धतीने आपण ते घट्ट मळून घेतलेलं आहे. आता हे 10 मिनिटं आपण झाकण ठेवून तसंच राहू देणार आहोत. त्यावर आता झाकून ठेवून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. आता 10 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून घेणार आहोत. बघू शकता पीठ आपले ह्या पद्धतीने व्यवस्थित मुरलं आहे. आता आपण याचे दिवे बनवायला घेणार आहोत. या पद्धतीने आता आपण असा छोटा गोळा घेणार आहोत आणि त्याचा आपण छोटासा असा छान दिवा तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याला छान दिव्याचा आकार देणार आहोत आपण. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ आपल्या हाताला चिपकणार नाहीत. आता आपण दिवे वाफवण्यासाठी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत.
पाणी जास्त नाही घालायचे, थोडंसंच घालायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आता आपण दिवे पूर्ण आपले तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व दिवे तयार करून घेतलेले आहेत आणि त्या कढाईमधली आमच्याकडे ही जाळी आहे ज्यासाठी आम्ही आता वाफवण्यासाठी वापरणार आहोत. तर या पद्धतीने आपण दिवे ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्याकडे वाफवण्याचं जे काही भांडं असेल त्यामध्ये देखील वाफवू शकतात. आता पाणी गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये आता आपण हे दिवे ठेवून घेणार आहोत. आता आपण दिवे ठेवून घेतलेले आहे. एक 10 ते 15 मिनिटं आता आपण यांना वाफवून घेणार आहोत. त्यावर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवून घेत आहोत आणि आता हे एक 10-15 मिनिटांनी आपण बघणार आहोत. आता 15 मिनिटं झालेले आहे. आपले दिवे जे आहे ते तयार झालेले आहेत, चांगल्या पद्धतीने वाफवले गेलेले आहेत. मग बघू शकता तुम्ही, छान प्रकारे वाफवले गेलेले आहेत दिवे आपले. अशा प्रकारे आपले दिवे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता दिव्यांना छान कलर देखील आलेला आहे. आम्ही यामध्ये सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, बिना केमिकलचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. हा गूळ सेंद्रिय गूळ असल्यामुळे तो फार गोड असतो आणि त्याला कलर देखील छान येतो. आणि हे दिवे तुम्ही दुधासोबत आणि साजूक तुपासोबत देखील खाऊ शकतात. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.